लाखो लोक मोर्चामध्ये आले, अत्यंत शिस्तीत मोर्चा झाला, कोणी बोललं नाही, कोणी घोषणा दिली नाही, कोणी भाषण केलं नाही, आपल्या मागण्या त्या ठिकाणी ठेवल्या, जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिल्या आणि त्या दिल्यानंतर जे लोक आले होते त्यांनी परिसराची साफसफाई केली आणि ते सर्व लोक परत गेले. त्यानंतर अध्यक्ष महोदय, सकल maratha समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोर्चे आयोजित झाले. महाराष्ट्रात झाले, महाराष्ट्राच्या बाहेर झाले, काही विदेशात देखील झाले. एक मोठं समर्थन याला मिळालं आणि यातनं खऱ्या अर्थानं या सगळ्या मोर्चांचं वैशिष्ट्य जर काही असेल तर या मोर्चांमध्ये हे सगळे मूकमोर्चे होते. लाखो लोक प्रत्येक मोर्चामध्ये यायचे, पण त्या मोर्चाची शिस्त कुठे बिघडली नाही. आलेले लोक आपली शिदोरी स्वतः बांधून आणायचे, जेवण करायचे, पण कचऱ्याचा लवलेशही सोडायचे नाही, आपल्या मागण्या त्या ठिकाणी मांडायचे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, हे मोर्चे जरी मूकमोर्चे असले तरी या मोर्चाचा आवाज हा कोट्यावधी लोकांच्या मोर्चापेक्षा मोठा होता. या मोर्चांनी शासन असेल, प्रशासन असेल, समाज असेल, माध्यमं असतील, या सगळ्यांचं लक्ष हे पूर्णपणे वेधून घेतलं आणि त्यातनं प्रत्येक मोर्चा गणिक maratha समाजाच्या समोरच्या, शेतकऱ्यांच्या समोरच्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या समोर यायला सुरुवात झाली.